आज एकोणसत्तरावा राष्ट्रीय लष्कर दिन. या निमित्तानं देशाच्या संरक्षणासाठी आपलं बलिदान देणाऱ्या भारतीय जवानांच्या शौर्य आणि पराक्रमाला मानवंदना दिली जाते. लष्कर दिनाचं औचित्य साधून भारतीय लष्कराचं महत्त्व विशद करण्यासाठी भारतीय लष्कराचे माजी ब्रिगेडियर विद्याधर गोळे आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार गोळे साहेब.
नमस्कार.
साडेनऊच्या बातमीपत्रामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आपल्या भारतीय लष्कराला दैदिप्यमान परंपरा तर आहेच आणि ते सामर्थ्यशाली सुद्धा आहे, पण या लष्कराचं वेगळेपण कशामध्ये आहे असं आपण सांगाल?
जगामध्ये भारतीय लष्कर हे चौथ्या क्रमांकावर येतं संख्याबळाच्या दृष्टीने. स्पेशली अमेरिका, रशिया आणि चीन नंतर आपला नंबर लागतो. संपूर्ण देशाच्या पश्चिम, उत्तर आणि पूर्वोत्तर सीमेचं रक्षण करण्यासाठी चाळीस हजार अधिकारी आणि जवळपास बारा लाख एवढं सैन्य हे नेहमी सशस्त्र आणि ससज्ज असतं. महत्त्वाचा फरक म्हणजे या इतर देशांच्या सैन्यांना ॲक्टिव्ह बॉर्डर्स नाहीत. चीनला आपल्याशी थोडीशी सीमा आहे, परंतु पाकिस्तान आणि चीन या दोन्ही देशांच्या संदर्भात जेवढी ॲक्टिव्ह बॉर्डर भारतीय लष्कराला गार्ड करावी लागते ती इतर कुठल्याच देशांना लागत नाही. तेव्हा असं नो वॉर आणि नो पीस अशा दोन्ही सिच्युएशनमध्ये गेले सत्तर वर्ष कार्यरत असलेलं आणि देशाच्या रक्षणासाठी देशाच्याच सीमेवरती गेली तीन युद्ध लढून जिंकणारं असं हे एकमेव लष्कर आहे आणि हीच भारताच्या लष्कराची स्पेशालिटी आहे.
म्हणजे कायम सजगता आणि सतर्कता ही या लष्कराकडे आहेच आणि ती त्या परिस्थितीमुळे आपल्याला ठेवावी लागते, हे तेवढंच खरं.
बरोबर आहे.
एवढ्या मोठ्या लष्कराची कार्यपद्धती कशा पद्धतीने आपण सांगाल?
एवढं मोठं लष्कर हे एक सुसज्ज यंत्रणा असतं आणि हे संपूर्ण यंत्र चालवायला याच्यात बरेचसे हिस्सेपुर्जे असतात. महत्त्वाचे विभाग म्हणजे संपूर्ण लष्कर आधी दोन विभागात वाटलेलं असतं. एक असतं आर्म्स आणि दुसरे असतात सर्व्हिसेस. आर्म्स म्हणजे जे फायटिंग करतात आणि सर्व्हिसेस म्हणजे जे पूर्ण पुरवठा करतात लढण्याची पोटेन्शियल कायम राहण्यासाठी. आर्म्समध्येही परत दोन विभाग येतात, एक फायटिंग आर्म्स आणि दुसरं सपोर्टिंग आर्म्स. फायटिंग आर्म्स म्हणजे इन्फंट्री किंवा पायदळ किंवा चिलखती दल, ज्याला आपण आर्मर्ड कोअर म्हणतो, आणि सपोर्टिंग आर्म्स म्हणजे आर्टलरी, इंजिनियर्स आणि सिग्नल्स. तर या सगळ्यांची मिळून निरनिराळ्या फॉर्मेशन्स बनत असतात. आज भारतीय लष्कराकडे सहा कमांड्स आहेत, ॲक्टिव्ह कमांड्स, ज्यांच्या हाताखाली कोअर असतं आणि त्यांच्या हाताखाली डिव्हिजन्स असतात. ही एक डिव्हिजन जी आहे ही पूर्णपणे वेल इक्विप्ड आणि सगळे supporting arm, fighting arm, supporting arm आणि सर्व्हिसेस असलेली एक ऑर्गनायझेशन असते आणि या ऑर्गनायझेशनच्या साह्याने पूर्ण लढाईचं प्लॅनिंग केलं जातं. एका इन्फंट्री डिव्हिजनमध्ये तीन इन्फंट्री ब्रिगेड्स जनरली, एक armoured regiment, engineer regiment, signal regiment, शिवाय एडी रेजिमेंट जिथे गरज असू शकेल तिथे, आणि सगळ्या सपोर्टिंग सर्व्हिसेसच्या एक एक बटालियन्स असतात.
आणि या तीन ब्रिगेड्सच्या खाली प्रत्येक ब्रिगेड खाली तीन बटालियन्स, प्रत्येक बटालियन म्हणजे इन्फंट्री बटालियनच्या खाली चार कंपन्या आणि सपोर्टिंग कंपन्या, प्रत्येक कंपन्यात परत तीन प्लटून्स, प्रत्येक प्लटूनमध्ये तीन ते चार सेक्शन आणि एका सेक्शनमध्ये दहा जवान, अशी ही पूर्ण सैन्याची रचना असते. हे पूर्ण एक गुंतागुंतीचं मोठं यंत्र आहे आणि ते सतत चालू ठेवण्यासाठी आपल्याला त्याला सतत सराव द्यावा लागतो आणि सतत इक्विप करून ते नेहमी मॉडर्न चॅलेंजेसना फेस करेल अशा तऱ्हेने तयार ठेवावं लागतं.
या लष्कराची जबाबदारी काय सांगाल? म्हणजे अर्थातच लष्कराची युद्ध ही जबाबदारी नक्कीच आहे, पण त्या व्यतिरिक्त
लष्कराच्या दोन जबाबदाऱ्या आहेत. एक तर महत्त्वाची जबाबदारी म्हणजे परकीय शत्रूंपासून देशाचं रक्षण करणं, परंतु याचबरोबर देशाच्या अंतर्गत शत्रूंपासूनही रक्षण करण्यासाठी सरकारकडचा लास्ट उपाय किंवा शेवटचा उपाय म्हणजे लष्कर असतं. भारतीय लष्कराने पंजाबात किंवा नॉर्थ ईस्टमधल्या इन्सर्जन्सीत किंवा जे अँड केमध्ये इंटरनल सिक्युरिटीचं काम भरपूर प्रमाणात केलं आहे आणि लढाईमध्ये एक्सटर्नल सिक्युरिटीचं काम केलं आहे. याच्याशिवाय कुठलीही नैसर्गिक आपत्ती आली तर एक डिसिप्लिन आणि वेल ऑर्गनाइज्ड आणि ताबडतोब रिस्पॉन्स देणारी यंत्रणा म्हणूनही लष्कराकडे पाहिलं जातं. आणि या सगळ्या जबाबदाऱ्या पूर्ण करण्यासाठी लष्कराची शांती काळामध्ये अशा तऱ्हेने पसराव केलेला असतो की कुठल्याही क्षणी थोड्याच वेळात लष्कर या कामांसाठी रिॲक्ट करू शकेल.
त्यामुळे मग आता पुढचा प्रश्न मला असा विचारायचा आहे की लष्कर म्हणजे युद्ध हे समीकरण योग्य का अयोग्य?
लष्कर म्हणजे युद्ध किंवा लष्कर म्हणजे शांतता. ॲक्च्युली लष्कर म्हणजे युद्ध हा सगळ्यांचा समज आहे, पण खरं खडं सुसज्ज आणि चांगलं लष्कर म्हणजे युद्ध नाही. कारण जर लष्करावर युद्धात आणण्याचा इतर देशांमध्ये धमक असली तर त्या लष्करामध्ये काहीतरी कमी आहे. The fact की एकाहत्तर नंतर भारतीय लष्कर इतका ॲग्रेसिव्ह नेबर असतानाही लढाईत येऊ नाही शकलं, कारण ते पूर्ण वेळ सुसज्ज आणि कुठल्याही तऱ्हेच्या परकीय थ्रेटचा सामना करण्यासाठी सुसज्ज आहे. तेव्हा बलिष्ठ लष्कर हेच असतं ज्याच्याशी लढाईमध्ये जे वापरावं लागत नाही.
वा, फार चांगली व्याख्या सांगितलीत आपण. या दृष्टीने बघायला गेलं तर आत्ता जी लष्करामध्ये असलेले जवान आणि अधिकाऱ्यांची संख्या आणि त्यांची गुणवत्ता या दृष्टीने काय आपलं वक्तव्य असेल?
सध्या लष्करामध्ये चाळीस हजार अधिकारी आणि जवळपास अकरा ते साडे अकरा लाख जे सी ओज आणि अदर रँक्स आहेत. या सगळ्यांची कशी वाटणी केली हे मी तुम्हाला आधीच सांगितलं आहे. या प्रत्येकाला नेमून दिलेल्या जबाबदाऱ्या असतात आणि ही संपूर्ण यंत्रणा ही प्रत्येक पार्टची जबाबदारीने चालत असते. आणि याच दृष्टीने ऑफिसर्सचं काम ज्युनियर लेव्हलला पूर्ण लष्कराला लीड करणं असतं आणि सिनियर लेव्हलला पूर्ण ऑपरेशन्सचं प्लॅनिंग करणं असतं.
आणि या सगळ्यासाठी लष्कर पूर्ण वेळ वर्षभर सराव करत असतं, ज्याच्यात व्यक्तिगत स्किल्स वाढवत असतात आणि ॲज अ फॉर्मेशन म्हणून एक्सरसाइजेस करून पूर्ण फॉर्मेशनचंही ट्रेनिंग चालू असतं. याच तऱ्हेने खडं लष्कर हे स्वतःची सुसज्जता तपासत असतं, शत्रूची थ्रेट कशी आहे याच्यात अभ्यास करून त्या तऱ्हेने आपली स्वतःची व्यूहरचना करत असतं.
ही सगळी जबाबदारी निभावण्यासाठी लष्करामध्ये तरुण आणि उमद्या रक्ताचे जवान असणं खूप आवश्यक आहे. तरुणांनी लष्करामध्ये येण्याच्या दृष्टीने ही हा भाग पूर्तते पूर्ततेसाठी काय करायला हवं असं आपल्याला वाटतं?
बहुतेक सगळ्या तरुणांमध्ये युनिफॉर्मची आवड असते आणि त्या दृष्टीने लष्करात येण्यासाठी अनेक तरुण उत्सुक असतात.
हं. हं.
जवान म्हणून, अधिकारी म्हणून दोन एंट्रीज आहेत, दोन्ही ठिकाणी आपल्याकडे उत्सुक लोकांची कमी नाही.
हं.
परंतु आजच्या घटनेला लष्कराचं जी नो वॉस नो वॉर किंवा नो पीस सिच्युएशन आहे, अशा स्थितीत आणि अत्यंत ॲडव्हान्समेंट जी झाली आहे टेक्नॉलॉजीची, अशा स्थितीत लष्करात समर्थ नेतृत्व देण्यासाठी किंवा कार्य करण्यासाठी ज्या कुशलतेची मॅनपॉवर लागते ती कुशल मॅनपॉवर आज लष्कराच्या ऐवजी इतर ठिकाणी वळत होती.
हं.
याचं महत्त्वाचं कारण होतं पे किंवा बाकीचे अलाउन्सेस. परंतु सिक्स्थ पे कमिशन आणि सेवन्थ पे कमिशन नंतर जवळपास कॉर्पोरेट पेमेंट्समध्ये आणि लष्कराच्या पेमेंट्समध्ये पॅरिटी आलेली आहे. हे सोडलं तर बाकी जे लष्करी जीवन असतं त्याच्यात थोडंसं धाडसी, थोडीशी इन्स्टॅबिलिटी हे दोन्ही असलं तरी पूर्वीच्यापेक्षा आजच्या टेक्नॉलॉजीमुळे, एकंदर दळणवळणाच्या सुविधांमुळे, विमानसेवेमुळे लष्करातल्या नोकरीमध्ये पूर्वी जी डिग्री ऑफ डिफिकल्टी होती ती आता राहिलेली नाही. म्हणून आत्ताचे जे कॉर्पोरेट करिअर पाहतात त्यांनी लष्कराकडेही तेवढंच चॅलेंजिंग, तेवढंच रिवॉर्डिंग करिअर आहे या दृष्टीने पाहता येईल. याशिवाय मला एक सांगावं असं वाटेल की मल्टीनॅशनलकडे आजकाल लोकांचा ओढा असतो, तसं भारतीय लष्करही किंवा कुठल्याही देशाचं लष्कर आता जवळपास मल्टीनॅशनल एन्व्हायरमेंटमध्ये ऑपरेट करत असतं.
हां हां. हं.
त्यामुळे फक्त भारतीय लष्करातच, भारताच्याच सीमेवर नाही तर यू एन मिशनमध्ये किंवा इतर देशांमध्येही जायची, कोर्स करण्याची, ट्रेनिंग करण्याची किंवा बरोबरीने काम करण्याची संधी मिळते. तेव्हा कुठल्याही कॉर्पोरेट सर्व्हिसला हा एक उत्कृष्ट ऑप्शन होऊ शकतो. तेव्हा अशा क्वालिफाईड तरुणांनी जास्तीत जास्त संख्येने सैन्यात यावं असं मला वाटतं.
नक्कीच. इथे मराठी तरुणांबद्दल मला थोडक्यात उत्तर हवं आहे, कारण आपल्याला वेळ कमी आहे, पण मराठी तरुणांची संख्या आणि लक्ष लष्करामध्ये त्यांचं असलेलं अस्तित्व याबद्दल काय सांगाल?
छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा महाराष्ट्राला आहे, त्यामुळे महाराष्ट्रातल्या सगळ्या तरुणांची सैन्यात जाण्याची इच्छा असते.
हं.
त्यातल्या बऱ्याच जणांची तयारी असते, केपेबिलिटी असते, परंतु एक महाराष्ट्रीयन मुलांचा एक ड्रॉबॅक आहे आपल्या शिक्षणात असेल किंवा संस्कारात असेल, आपण स्वतःला पूर्णपणे एक्सपोज करत नाही. नेहमी सत्तर टक्के ते ऐंशी टक्के एक्सपोज करतो, बाकीचं राखून ठेवतो. यामुळे पूर्ण देशाच्या परीक्षांमध्ये, स्पर्धा परीक्षांमध्ये आपली मुलं थोडीशी मागे पडतात, कर्तृत्व असू नये. तेव्हा या दृष्टीने ट्रेनिंग घेऊन स्वतःला पूर्णपणे एक्सपोज करून प्रेझेंट करणं हे सगळ्यात जरुरी आहे, ज्यामुळे महाराष्ट्राचं रिप्रेझेंटेशन या सगळ्या याच्यात बऱ्याच प्रमाणात वाढू शकतं.
मला वाटतं आजच्या लष्कर दिवसा लष्कर दिनाच्या दिवशी आपण या मुलाखतीचा समारोप करताना एवढं सांगायला हरकत नाही की तुम्ही आता म्हणलात त्याप्रमाणे की आपल्याकडचं असलेलं ते शंभर टक्के जर का दिलं तर लष्करामध्ये मराठी तरुणांचा टक्का नक्की वाढू शकेल आणि त्यासाठी पुढील काळामध्ये प्रयत्न व्हायला हरकत नाही. बरोबर?
नक्कीच नक्कीच.
धन्यवाद आणि आज आपण इथे आलात आणि माहिती दिली त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.